तर नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कदम, तुम्ही कोकण कसं की आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो, खूप दिवसानंतर आलो आपण गुहागर बीचवर आलेलो आहे. तर पावसाचं वातावरण पण आहे बघा, पूर्ण पाऊस कधी येऊ शकतो. बघूया आज आज आता वाजलेत मित्रांनो तीन तीन वाजून चाळीस मिनिटं आलेत. बघू आता इकडे सर्व आम्ही अरे इकडं मस्त काही दुकान आहे तिकडे आजूबाजूला. हरणी माझी आणि बीचवर आलेलं आपण. हे सर्व कॉलेजचे पोरं कॉलेज नान बम मारून आलेले आहेत. आणि तुम्ही जे पाहता ना प्रत्येक रील्समध्ये, ते हे बघा आपलं गुहागर. हो, हे बघा. आणि खूप झाडं बघा नाही तर पब्लिक आहे खूप, पूर्ण लांबच्या लांब पूर्ण खाली एकदम. हे मित्रांनो इकडे बघा पूर्ण
आतमध्ये घे ना, हे आतमध्ये घे ना Camera. हा, आणि असा काढ ना जरा. जा भाऊजींचा आणि काढतो त्यांचा फोटो जरा.
इकडं सोनू आहे, इकडे आमचे भाऊजी आंघोळ करतात. हे बघा इकडे भाऊजी आंघोळ करतात एकदम भारी. आणि इथं हां तिकडे मित्रांनो आम्ही नाश्त्याला आलो. तर इथं शेवपूरी खाल्ला. इकडं पावभाजी, इकडं पावभाजी, इकडं पावभाजी, इकडं आपला फेवरेट मी नेहमी खातो तर रसावडाच खातो. आता टेस्ट सांगतो कशी बघा ते. लोकल आमच्या लिंबू पिता, आम्ही पावभाजी लिंबू पितो. जरा बघूया ठीक आहे तुम्ही
मला पोटच नाही भरला.
ठीक आहे.
ओ दादा, पाव द्या ना.
तर इकडे मित्रांनो
किती? चार चार.
काय होता आपला समोसा चाट कसा
मस्त,
मला बरं बघा
छान आहे.
चांगलं टेस्ट टेस्ट खरंच चांगलं आहे.
ये तो ले ले मला. सब लोग थोडा थोडा ले लो प्लेट में. चल, त्या लोकांना बसू दे सगळ्यांना.
हे बघा मित्रांनो, भयानक पाऊस आलाय. हम्म. हे बघा आडच एकदम पाऊस एकदम कडक पडला एकदम. आता आम्हाला बीचवर जायचं होतं, पण एवढा पाऊस पडला ना आमचा बीचचा पूर्ण वाट लावून टाकला नाही. हे बघा इथे स्विमिंग पूल बघा बीचवर. हे बघ बीच तयार झाला. बीचवर जायची गरज नाही, बीच आपल्या समोर आलाय. हे बघ.